नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज बेस्ट आणि बेस्ट व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि ज्या पशुपालकांना कालवडी घ्यायच्या आहे त्यांनी 100% मला कॉल करावे. पशुपालक मित्रांनो, कालवड म्हणजे भविष्यातील गाय आणि आज तुम्ही ह्या कालवडी खरेदी करून 100% तुम्ही भविष्यामध्ये यांच्यापासून भरघोस उत्पन्न काढणार आहात, उत्पादन घेणार आहात. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही SAIBABA DAIRY FARM या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक सबस्क्राईब केल्याने पशुपालक मित्रांनो आमचं मोटिवेशन वाढतं आहे आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पण लवकरात लवकर तुमच्या मोबाईलवर येतील, तुम्हाला बाजारचे नवनवीन अपडेट्स पण मिळत राहतील. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला या कालवडी दिसत असलेल्या मार्केटमधील कालवडी आहे, प्युअर HF क्वालिटीच्या कालवडी आहे. अशा कालवडी मार्केटमध्ये विक्रीसाठी येत असतात. आता साधारणपणे या कालवडी एक 13 ते 14 महिन्याच्या आसपासच्या कालवडी आहे आणि या कालवडींची किंमत जर धरली सरासरी तर तुम्हाला सांगतो एक 30,000 ते 32,000पर्यंत या कालवडींची किंमत आहे. HF क्वालिटीच्या कालवडी आहे. आता हे बघा, छोट्या कालवडी आहे. या कालवडी 7,000, 8,000, 10,000, 15, 20, 25, 30 आणि 35,000पर्यंत कालवडी आहे. आणि पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला या कालवडी खरेदी करायच्या असतील लोणी मार्केटमधून तर 100% तुम्ही या बुधवारी येऊ शकता. आज वार सोमवार आहे आणि बुधवारी तुम्ही येऊन कालवडी खरेदी करू शकता. त्यासाठी मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तरी पण तुमच्या माहितीसाठी मी मोबाईल नंबर सांगतो, 9881450147. तर पशुपालक मित्रांनो, कालवडी जर खरेदी केल्या लागवडीवरील तर तुम्हाला कालवडीची पिशवी चेक करून मिळेल आणि डॉक्टरचा दाखला तयार करून देण्यात येईल. तर पशुपालक मित्रांनो, 100% लोणी मार्केटमध्ये या आणि आपल्या भविष्यासाठी आणि भविष्यातील उत्पादन वाढीसाठी 100% कालवडी खरेदी करू शकता तुम्ही. आणि इथे येऊन तुम्ही अनेक प्रकारचे जातीवंत गाया आणि जातीवंत क्वालिटीच्या HF क्वालिटीच्या गाया पण तुम्ही खरेदी करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाय विक्रीसाठी असते, मांडीवरील गाय विक्रीसाठी असतात, कालवडी पण विक्रीसाठी असतात. आज मी तुमच्या तुमच्या माहितीसाठी आज मी स्वइच्छेने हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर पशुपालक मित्रांनो, वेळ मिळत नाही कालवडींचा व्हिडिओ टाकण्यासाठी, खूप वेळ कमी असतो आपल्याकडे, व्यवसायात वेळ मिळत नाही, त्यासाठी मनापासून तुमची क्षमा मागतो, माफी मागतो. पण तरी पण तुमच्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ काढून टाकलेला आहे. तर 100% तुम्ही या माझ्या गॅरंटीवर तुम्हाला मी कालवडी खरेदी करून देतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर 100% SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करा. साईबाबाच्या कृपेने आपले 4000 सबस्क्रायबर झालेले आहे आणि तुम्हाला या चॅनलला वरती खूप खूप वरती घेऊन जायचं आहे. कमीत कमी 10 ते 1 लाख या दरम्यान आपले सबस्क्रायबर असायला पाहिजे.